श्री ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा, पुरुषोत्तम योग, ओवी क्रमांक पाचशे एकावन्न पासून. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. पै नेनतया प्रती रूपेपणाची प्रतिती रूपे न होऊनी शुक्ती दावी जेवी. ज्याप्रमाणे शिंप न जाणणाऱ्यालाही ती चांदी न होताच आपल्याला चांदीरूप भासविते. का नाना अलंकार दशे सोने न लपत लपाले असे विश्व न होनिया तैसे विश्व जो धरी. किंवा ज्याप्रमाणे सोने अलंकार दशेतही न लोपले जाता लोपले जाते, त्याप्रमाणे जो विश्व न होताच विश्वाला धारण करतो. हे असो जलतरंगा नाही शिनाने पण जेवी गा तेवी दिसता प्रकाशू जगा आपणची जो. हे असो, ज्याप्रमाणे पाणी व तरंग हे परस्पर यत्किंचितही निराळे नसतात, त्याप्रमाणे जो जगाची सत्ता व चैतन्य आपणच झाला आहे. आपलिया संकोच विकासा आपणची रूप विरेशा हा जळी चंद्रहन जैसा समग्र गा. हे वीरामध्ये श्रेष्ठ असलेल्या अर्जुना, ज्याप्रमाणे चंद्र पाण्यातील आपल्या संकोच विकासाला प्रतिबिंबित होण्याला व प्रतिबिंबित न होण्याला आपणच कारण होतो, तैसा विश्वपणे काही होये विश्वलोपी कही न जाये जैसा रात्री दिवसे नोहे द्विधारवी. त्याप्रमाणे परमात्माही विश्वरूपाने रूपांतराला येतो अथवा विश्व लोपले असता तो कोठेतरी जातो. सूर्याला रात्र व दिवस यांच्या योगाने दोनपणा येत नाही. तैसा काहीची कोणीकडे काही सेनीही वेची न पडे जयाचे सांगडे जयाशीची. त्याप्रमाणे जो कोणीकडे कशानेही यत्किंचितही शून्य होत नाही, ज्याची तुलना ज्याच्याशीच करता येते. श्लोक. यस्मादक्षरमतीतोऽहमक्षरादपि चोत्तमा अतोऽस्मि लोके वेदे च प्रथिता पुरुषोत्तमा. ज्ञानोबा तुकाराम. जो आपण पेची आपणया प्रकाशितसे धनंजया काय बहु बोलो जया नाही दुजे. अर्जुना, जो आपणच आपल्याला प्रकाशित करतो, फार काय सांगू, ज्याच्या ठिकाणी दुसरे काहीच नाही. तो गा मी निरुपाधिकू क्षराक्षरोत्तमू एकू म्हणोनी म्हणे वेदलोकू पुरुषोत्तमू. तो मी अत्यंत उपाधिरहित व क्षर व अक्षर या दोन्ही पुरुषांपेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणूनच मला वेद व लोक पुरुषोत्तम असे म्हणतात. श्लोक. यो मामेवं सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद्भजति मां सर्वभावेन भारत. ज्ञानोबा तुकाराम. परी हे असो ऐसिया मज पुरुषोत्तमा ते धनंजया, जाणे जो पाहले या ज्ञानमित्रे. हे आता असो, पण अर्जुना, ज्ञानरूपी सूर्याने म्हणजे ज्ञानदृष्टीने माझ्या या पुरुषोत्तम स्वरूपाला ओळखले असता ज्याप्रमाणे जाग आली असता संपूर्ण स्वप्नातील देखावा मावळतो. चेईलिया आपुले ज्ञान, जैसे नाहीची होय स्वप्न, तैसे स्फुरते त्रिभुवन वावो झाले. त्याप्रमाणे ज्याला भासत असलेले त्रिभुवन मुळीच अस्तित्वात नाही असा प्रत्यय येतो. का हाती घेतलिया माळा, फिटे सर्पाभासाचा कंटाळा, तैसा माझे निबोधे टवाळा नागवे तो. किंवा ज्याप्रमाणे हा सर्प नव्हे माळ आहे असे जाणून माळ हाती घेतल्याबरोबर सर्पाच्या भासाने वाटलेली भीती निशेष नाहीशी होते, त्याप्रमाणे ज्याला माझ्या पुरुषोत्तम स्वरूपाचे ज्ञान झाले तो या खोट्या जगद्रूप भासाने फसला जात नाही. लेणे सोनेची जो जाणे, तो लेणे पण ते वावो म्हणे, तेवी मी जाणो निजेने वाळीला भेदू. ज्याप्रमाणे अलंकार सोनेच आहे असे जो जाणतो तो सोन्याहून अलंकाराचा भिन्नपणा खोटा म्हणजे व्यर्थ समजतो, त्याप्रमाणे माझ्या पुरुषोत्तम स्वरूपाला जाणून ज्याने नामरूपाचाही सर्व भिन्नपणा नाहीसा केला. मग म्हणे सर्वत्र सच्चिदानंदू, मीची एकू स्वतः सिद्धू, जो आपणे नशी भेदू नेनोनिया जाणे. मग आपल्यालाही माझ्याहून भिन्न न पाहता मीच एक सर्वत्र सच्चिदानंद स्वरूपाने भरलो आहे असे जो जाणतो. तेनेची सर्व जाणितले, हेही म्हणणे थेकुले, जे तया सर्व उरले द्वैत नाही. त्यानेच सर्व जाणले हेही म्हणणे जेथे कमी पडते, कारण सर्वत्र म्हणण्यापुरते त्याला आपल्याहून भिन्न असे काही उरतच नाही. म्हणून माझिया भजना उचितू तोची अर्जुना, गगन जैसे आलिंगना गगनाचिया. म्हणून आकाशाला आलिंगन देण्यात ज्याप्रमाणे आकाशच योग्य असते, त्याप्रमाणे हे अर्जुना, माझ्या भजनास तोच योग्य आहे. क्षीरसागरा परगुणे, कीजे क्षीरसागरची पणे, अमृतची होऊनी मिळणे अमृती जेवी. ज्याप्रमाणे क्षीरसागराला क्षीरसागराचाच पाहुणचार योग्य होतो किंवा अमृत होऊनच अमृतात मिळता येते. साडे पंधरा मिसळावे, तै साडे पंधरेची होवावे, तेवी मी झालिया संभवे भक्ती माझी. सोन्यात मिसळायचे असल्यास सोनेच झाले पाहिजे, त्याप्रमाणे मी झालो म्हणजे माझ्याशी ज्ञानाने ऐक्य झाले असताच माझी भक्ती संभवते. आगा सिंधुशियानी होती, तरी गंगा कैसे मिळती, म्हणून मी न होता भक्ती अन्वयो आहे. गंगा समुद्राहून भिन्न असती तर ती समुद्रास कशी मिळाली असती? त्याप्रमाणे जीव माझ्याशी ऐक्य न पावता अन्वय भक्ती होईल का? ऐसिया लागी सर्व प्रकारी, जैसा कल्लोळू अनन्यू सागरी, तैसा माते अवधारी भजिन लाजो.
याकरता ज्याप्रमाणे तरंग सागराहून निराळा न होता सर्व प्रकारांनी समुद्रावर खेळतो, त्याप्रमाणे माझेच जो सर्व भावांनी भजन करतो. सूर्या आणि प्रभे एकवंकी जेणे लोभे, तो पाडू मानू लाभे भजनातया. सूर्य व त्याची प्रभा यांचे जे स्वाभाविक प्रेमैक्य आहे त्याचीच उपमा त्याच्या भजनाला देता येईल. श्लोक. इति गुह्यतमं शास्त्रमिदमुक्तं मया नघ एतद्बुद्ध्वा बुद्धिमान् स्यात् कृतकृत्यश्च भारत. ज्ञानोबा तुकाराम. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे पुरुषोत्तम योगो नाम पंचदशोऽध्याय. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. एवं कतिलयादारभ्य हे जे सर्व शास्त्रे कलभ्य उपनिषदा सौरभ्य कमळदळा जेवी. ज्याप्रमाणे कमलदलात सुगंध असतो त्याप्रमाणे हा अध्याय म्हणजे सांगण्याला आरंभ केल्यापासून सर्व शास्त्रांच्या एकवाक्यतेने लाभणारा उपनिषदातील सुगंध आहे असे जाण. हे शब्द ब्रह्माचे मथिते व्यासप्रज्ञेचे निहाते मथुनी काढिले आयते सार आम्ही. भगवान व्यासांच्या बुद्धिरूप हाताने शब्द ब्रह्मरूपी वेदांचे मंथन करून हे आयते सार आम्ही काढून ठेवले आहे. जे ज्ञानामृताची जाणवी, जे आनंदचंद्रीची सतरावी, विचार क्षीरार्णवीची नवी लक्ष्मी जे हे. ही ज्ञानरूपी अमृताची गंगाच आहे किंवा ही आनंदरूपी चंद्राची सतरावी कळा आहे अथवा ही विचाररूपी क्षीरसागरातून निघालेली नवी लक्ष्मी आहे. म्हणून या फुले निपदे वर्णे अर्थाचे निजीवे प्राणे मी वाचुनी हो नेने आन काही. म्हणून ही गीता आपल्या अक्षरवर्ण पदाने व अर्थरूप जीवाप्रमाणे मज भगवंता वाचून दुसरे काही होणे जाणत नाही. क्षराक्षरत्वे समोर झाले तयाचे पुरुषत्व वाळिले मग सर्वस्व मज दिदले पुरुषोत्तमी. क्षर व अक्षर हे दोन्ही ज्ञेय कोटीत किंवा दृश्य कोटीत असल्यामुळे त्या ठिकाणी पुरुषत्व नाही असे सांगून शेवटी माझ्या पुरुषोत्तम स्वरूपाच्या ठिकाणी सर्वस्व अर्पण केले. म्हणून जगी गीता मिया आत्मेनी पतिव्रता जे हे प्रस्तुत तू आता आकर्णिली. म्हणून सध्या तू जी गीता ऐकलीस ती या जगात मज आत्मस्वरूपाच्या योगानेच पतिव्रता झाली आहे. साचची बोलाचे नव्हे हे शास्त्र पै संसारू जिनते हे शस्त्र, आत्मा उतरविते मंत्र अक्षरे इये. खरोखर हे नुसते बोलण्याजोगे शास्त्र नाही, ते संसार जिंकणारे शस्त्र आहे व आत्म्याला प्रगट करणारी म्हणजे सर्व सुग सगुण साकार ब्रह्मस्वरूपच आहे असा प्रत्यय आणून देणारी ही मंत्राक्षरे होत. परी तुझपुढा सांगितले ते अर्जुना ऐसे झाले, जे गौप्य धन काढिले माझे आजी. अर्जुना, तुझ्यासमोर जे निरूपण केले ते त्वा आज माझे गुप्तधनच काढले असे समज. मज चैतन्य शंभूचा माता, जो निक्षेपू होता पारता, तया गौतमू झालाशी आस्ता निधी तू गा. हे अर्जुना, मज चैतन्यरूपी शंकराच्या मस्तकावर जो ज्ञानगंगेचा साठा होता तो तू आज श्रद्धेचे कोठार असा गौतम होऊन बाहेर काढलास. चोखटिवा आपुलिया पुढीला उगाना घेयावया, तया दर्पणाचीची परी धनंजया केली आम्हा. हे अर्जुना, आपल्या शुद्ध निरुपाधिक स्वरूपाचा अनुभव घेण्याकरता तू आम्हाला स्वरूपाला समोर घेऊ करून दाखविणारा आरसा झाला आहेस. का भरले चंद्र तारांगणी, नभसिंधू आपण या माझी आणि, तैसा गीतेशी मी अंतकरणी सुदला तुवा. किंवा ज्याप्रमाणे चंद्र नक्षत्रांनी भरलेले आकाश समुद्र आपल्यामध्ये दाखवितो, त्याप्रमाणे गीतेसह मला तू आपल्या अंतःकरणात साठविलेस. जे त्रिविधमळी कटा, तू सांडिलाशी सुबटा, म्हणून गीतेशी मज वसोटा झालाशी गा. हे उत्तम योद्ध्या अर्जुना, तिन्ही प्रकारच्या दोषांपासून तू मुक्त झालास, म्हणून गीतेसह माझे राहण्याचे स्थान झाला आहेस. परी हे बोलो काय गीता, जे हे माझी उन्मेषलता, जाणे तो समजता मोहामुखे. काय फार काय सांगावे, माझी ज्ञानवल्ली जी गीता ती जो जाणतो तो सर्व मोहापासून मुक्त होतो. सेविली अमृत सरिता, रोगू दौडुनी पंडू सुता, अमरपण उचिता देऊनी घाली. ज्याप्रमाणे अर्जुना, अमृताच्या नदीचे सेवन केले असता ती संपूर्ण रोगाला नाहीशी करून योग्य अमरपण देते, तैसी गीता हे जाणितलिया, काय विस्मयो मोह जावया, परी आत्मज्ञाने आपण पया मिळिजे येथ. त्याप्रमाणे ही गीता जाणली असता मोह जाईल यात आश्चर्य नाही, पण गीतेने आत्मस्वरूपाचे ज्ञान होऊन आपण आपल्याशी ऐक्य पावतो. जया आत्मज्ञानाच्या ठाई, कर्म आपुले या जीविता पायी, होऊन या उतराई लया जाय. पहा, ज्या आत्मज्ञानाच्या ठिकाणी कर्म आपल्या जीविताचे निंबलोन करून लय पावते. हरपले दाऊनी जैसा, मागू सरे वीरविलासा, ज्ञानाची कळस वळगे तैसा कर्मप्रसादाचा.
हे वीरश्रेष्ठ अर्जुना, ज्याप्रमाणे हरवलेली वस्तू सापडवून देऊन शोधणे बंद पडते, त्याप्रमाणे निष्काम कर्मरूपी मंदिरावरच ज्ञानाचा कळस चढतो. म्हणून ज्ञानिया पुरुषा कृत्य करू सरले देखा, ऐसा अनाथांचा सखा बोलिला तो. म्हणून ज्ञानी पुरुषाला कर्म करण्याचे बंधन राहत नाही. पहा, असे अनाथाचे बंधू भगवान श्रीकृष्ण म्हणाले. ते श्रीकृष्ण वचनामृत पार्थी भरोनी असे ओसंडत, मग व्यास कृपा प्राप्त संजयाशी. भगवान श्रीकृष्णाच्या मुखातून निघालेले हे ज्ञानामृत अर्जुनाच्या अंतःकरणात पूर्ण भरून वाहू लागले व भगवान व्यासांच्या कृपेने ते संजयालाही प्राप्त झाले. तो धृतराष्ट्र राया सुतसे पान करावया, म्हणून जीविता तू तया नोहीची भारी. तो संजय धृतराष्ट्र राजाला ते ज्ञानामृत प्राशन करावयाला देत होता, म्हणूनच त्याला मरणसमयी दुःख झाले नाही. एरवी गीता श्रवण अवसरी आवडो लागता अनधिकारी, परिसेखी तेची उजरी पातला भली. राजा धृतराष्ट्र गीता श्रवण करीत असताना जरी अनधिकारी वाटत होता, तरी शेवटी गीता श्रवणाने त्याला सद्गतीच प्राप्त झाली. जेव्हा द्राक्षी दूध घातले तेव्हा वाया गेले गमले, परी फळपाकी दुनावले देखिजे जेवी. ज्याप्रमाणे द्राक्षाच्या झाडांना दूध घालताना ते व्यर्थ गेले असे प्रथम वाटते, पण त्याने फळाची गोडी दुप्पट वाढली असे मागाहून जसे दिसून येते. तैसी श्रीहरी वक्त्रीची अक्षरे संजये सांगितली आदरे, ती अंधू तोही अवसरे सुखिया झाला. त्याप्रमाणे भगवंताच्या मुखातून निघालेली अक्षरे संजयाने श्रद्धेने सांगितली, पण ती ऐकून शेवटी धृतराष्ट्रही त्या बोधामृताने सुखी झाला. तेची मराठेनी विन्नाशे मिया उन्मेषे ठसे ठोंबशे, जी जाणे नेने तैसे निरोपिले. त्याचे मी अजाणत्याने ओबडधोबड मराठी भाषेत रचना करून कळले न कळले अशा ज्ञानाने निरूपण केले. शेवतिये अरिशी काही आंग पाहता विशेषू नाही, परी सौरभ्य नेले ती भ्रमरी जाणीजे. अर्शिक पुरुष शेवंतीचे फूल पाहिल तर त्याला विशेष काही दिसून येणार नाही, पण त्यातील विशेष जो सुगंध तो मात्र भ्रमरच लुटतो हे लक्षात ठेवा. तैसे घडते प्रमेय घेईजे, उणे ते मज देईजे, जे नेनने हेची सहजे रूपकी बाळा. त्याप्रमाणे या ग्रंथात जे सिद्धांत मान्य असतील ते स्वीकारावे व न्यून म्हणजे चूक वाटतील ते परत द्यावे, कारण सर्व न समजणे हेच लहान मुलाचे स्वाभाविक स्वरूप असते. तरी नेनते जरी होये तरी देखोनी बापकी माये, हर्ष केही न समाये चोज करीती. तरी ज्याप्रमाणे लहान मूल अज्ञानी असले तरी आईबाप त्याला पाहून हर्षभरीत होतात व त्याचे गो गोड कौतुकच करतात.
तैसे संत माहेर माझे, तुम्ही मिनलिया मी लाडे जे, तेची ग्रंथाचे निव्याजे जाणीजोजी. त्याप्रमाणे तुम्ही संत श्रोते माझे माहेर आहात. तुम्ही भेटलात म्हणून मी तुमच्याशी जे लढीवाळपणाने वागावे ते या ग्रंथाच्या मिशानेच होय असे जाणा. आता विश्वात्मकु हा माझा स्वामी श्री निवृत्ती राजा, तो अवधारू वाक्पूजा ज्ञानदेव म्हणे. आता विश्वात्मकु हा माझा स्वामी श्री निवृत्ती राजा, तो अवधारू वाक्पूजा ज्ञानदेव म्हणे. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थ दीपिकायां पंचदशोऽध्यायो. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझे विश्वरूपी श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज ही वचनरूपी पूजा श्रवण करोत. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.